Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
चला, आपल्या डोळ्यांचे रक्षण करूया. श्री बालाजी सोशल फाउंडेशन आणि श्री टेक I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर. शिबिर स्थळ: मथुरा हायस्कूल, लिंबू चौक, इचलकरंजी. रविवार 9 जून 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6पर्यंत. तरी गरजूंनी याचा लाभ घ्यावा. बोरगाव शहराच्या विकासासाठी कटिबद्ध नूतन खासदार प्रियंका जारकीहोळी. चिकोडी मतक्षेत्रातील सर्वांच्या आशीर्वादाने व सहकार्याने आपण खासदार झालो आहोत. मतदारसंघातील मतदारांनी आपल्यावर विश्वास टाकून भरघोस मतांनी निवडून दिले, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानून मतदारसंघाच्या विकास कामासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. निवडणुकीत नेते मंडळी, कार्यकर्ते, महिला, युवा कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन काम केले. पालकमंत्री सतीश जारकीहोळी व नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघाच्या विकासासाठी आपण काम करणार असल्याचे नूतन खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी सांगितले. ते बोरगाव येथील श्री विद्यासागर शिक्षण संस्थेच्या सभागृह येथे नागरी सत्कार प्रसंगी बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री वीरकुमार पाटील होते. श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब हावले यांनी नूतन खासदार प्रियंका जारकीहोळीसह उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी नूतन खासदार प्रियंका जारकीहोळी यांच्या सत्कार प्रसंगी वीरकुमार पाटील, काकासाहेब पाटील, लक्ष्मण चिंगळे, राजेंद्र पवार, सायरा मुजावर, सुमित्रा उगळे यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकात बोलताना अण्णासाहेब हावले म्हणाले की, कुमारी प्रियंका जारकीहोळी या खासदार म्हणून निवडून आल्या, हा आमच्यासाठी भाग्याचा क्षण आहे. बोरगाव येथे महिलांच्या विकासासाठी अनेक समस्या आहेत. यामध्ये गरजूंना घरे, आर्थिक सहाय्य करणे, बोरगाव सर्कल रुंदीकरण व सुशोभीकरण करणे यासाठी ताईंनी राज्याचे लोकोपयोगी व बेळगाव जिल्हा पालकमंत्री आमचे नेते सतीशांना जारकीहोळी यांच्या प्रयत्नाने आपण बोरगाव शहरासाठी विशेष निधी व लक्ष द्यावे, असे आवाहन माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हावले यांनी केले. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, चिकोडी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, राजेंद्र पवार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी जिनवाणी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन सौ सुनीता हावले, माजी जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे यांनी नूतन खासदार प्रियंका जारकीहोळी यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन नागरी सत्कार केला. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांकडून नूतन खासदारांच्या आगमनाप्रसंगी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करण्यात आली. या कार्यक्रमावेळी नूतन खासदार प्रियंका जारकीहोळी, माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काका पाटील, लक्ष्मणराव चिंगळे, राजेंद्र पवार, सुमित्रा उगळे, राजू खिचडे, अनुज हावले, सुरेंद्र पाटील, भाऊसाहेब पाटील, विद्याधर अम्मनावर, शिवा पुजारी, रावसाहेब तेरदाले, सुनीता हावले, संजय हावले यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू खिचडे यांनी केले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.